जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कुकडवाड तालुका महान येथे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या आज नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक पंचवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांच्या नाग्याने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे नाग्याच्या गाडीला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नाग्यास फायनलचा मानकरी होईल का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.